Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news twenty फोरमध्ये आपलं स्वागत.
सरकारमान्यच्या नावाखाली ऑनलाईन लॉटरीचा जुगार, सर्वसामान्यांच्या खिशावर दिवसाढवळ्या दरोडा, आयजींच्या भूमिकेकडे लक्ष. अहमदनगर जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरीचे जाळे मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे भयान वास्तव समोर आले आहे. सरकारमान्य लॉटरी असे बोर्ड दुकानाच्या बाहेर लावून बेकायदेशीर आणि परवानगी नसलेला लॉटरी जुगार जिल्ह्यात राजरोसपणे सुरू आहे. कोपरगाव, बीड आणि नगर शहराचा एक बुगी अशा तिघांच्या माध्यमातून बेकायदेशीर लॉटरी नगर जिल्ह्यात खुलेआमपणे सुरू आहे. या लॉटरीच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांच्या पैशांवर दिवसाढवळ्या दरोडा घालण्याचे काम हे तिघेजण करत आहेत. यापूर्वी I G B G Shekhar Patil यांच्या पथकाने तिन्ही बुगींच्या बेकायदेशीर लॉटरींवर धडाकेबाज कारवाई केली होती. नागरिकांना लुटणारी लॉटरी नगर जिल्ह्यातून हद्दपार केली होती. परंतु I जी शेखर पाटील यांची बदली होताच लॉटरी जुगाराने पुन्हा डोके वर काढले. नव्याने पदभार घेतलेल्या नाशिक पोलीस आयुक्त या लॉटरीवर काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. कारवाई होते की असाच लॉटरीचा जुगार राजरोसपणे सुरू राहतो हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.